आज सोमवार 2 तारखेला बैल पोळा सण फुलंब्रीत उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात श्रावण महिन्याची सांगता बैल पोळा व पिठोरी अमावस्येने होते. शेतकऱ्यांचा सर्जा राजा अर्थात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करून बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. पोळा सण कृषीप्रधान ग्रामीण संस्कृतीत बैलांचे पूजन करणारा हा अत्यंत महत्त्वाचा सण समजला जातो. बैलांचा साज शृंगार करीत त्याला गोडधोड खाऊ घालून मिरवणुकीत फिरवण्याचा हा सण प्रत्येक शेतकरी आवर्जून साजरा करतो. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी पूर्वीची अवजारे आणि बैलांचे महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतन देण्यात येते. नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. बैल पोळ्याच्या दिवशी बैलाला सजवले जाते आणि त्यांना खाण्यासाठी गोडधोड केले जाते. या दिवशी पुरणपोळीचा खास बेत केला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.